मित्रांनो, आपल्या आजूबाजूला वावरणाऱ्या माणसांमध्ये स्वार्थ हा अनेकदा अगदी शांतपणे लपलेला असतो. तो लगेच दिसून येत नाही, पण वेळ आली की तो आपल्या खऱ्या रूपात समोर येतो. काही लोक असे असतात की ते नात्यांचा, भावनांचा आणि विश्वासाचा उपयोग फक्त स्वतःच्या सोयीसाठी करून घेतात. सुरुवातीला ते प्रेमळ, काळजीवाहू आणि समजूतदार वाटतात, पण जसजशी जबाबदारीची वेळ येते, मदतीची गरज निर्माण होते, तसतसे ते मागे सरकू लागतात. विशेषतः संसारात, घरगुती नात्यांमध्ये हा स्वार्थ फार खोल परिणाम करून जातो. म्हणूनच अशा मतलबी आणि स्वार्थी स्वभावाची ओळख वेळेत होणं खूप गरजेचं असतं, नाहीतर त्याची किंमत संपूर्ण कुटुंबाला मोजावी लागते. अशा स्वभावाची स्त्री अनेकदा सुरुवातीला फार काही वेगळी वाटत नाही, ती सामान्यच दिसते, पण तिच्या सवयी, तिचं वागणं आणि तिची वृत्ती हळूहळू घरातील शांतता हिरावून घेत असते. उदाहरणार्थ, ज्या स्त्रीला रात्री उशिरापर्यंत जागरण करण्याची आणि सकाळी उशिरा उठण्याची सवय असते, तिच्या दिनक्रमात शिस्त नसते. ही शिस्तच पुढे घराच्या व्यवस्थेवर परिणाम करते. वेळेचं भान नसणं, जबाबदाऱ्यांकडे दुर्लक्ष करणं आणि दिवसाची सुरुवातच आळशीपणाने होणं, यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहत नाही. अशा घरात आर्थिक, मानसिक आणि भावनिक अस्थिरता वाढू लागते. स्वार्थी वृत्तीची दुसरी महत्त्वाची खूण म्हणजे सतत पतीचा अपमान करणं. ज्या स्त्रीला आपल्या नवऱ्याचा मान राखता येत नाही, जी शब्दांनी, वागणुकीने किंवा इतरांसमोर त्याला कमी लेखते, अशा घरात प्रगती खुंटते. नवरा कितीही कष्टाळू, प्रामाणिक असला तरी सततचा अपमान त्याचा आत्मविश्वास तोडतो. आत्मविश्वास हरवला की कामात अडथळे येतात, निर्णय क्षमता कमी होते आणि त्यामुळे संपूर्ण संसारावर त्याचा परिणाम होतो. घरातील ज्येष्ठ व्यक्तींचा अनादर करणे ही देखील स्वार्थीपणाची मोठी निशाणी असते. सासू सासरे किंवा घरातील वडीलधारी मंडळी यांचा आदर न करणारी स्त्री स्वतःच्या अहंकारात इतकी अडकलेली असते की तिला अनुभवाचं, संस्कारांचं मोलच कळत नाही. अशा घरात कायम तणाव असतो, कारण आदर आणि आपुलकी यांच्याशिवाय कोणतंही नातं टिकू शकत नाही. जिथे वडीलधाऱ्यांचा अपमान होतो, तिथे सुख आपोआप दूर जातं. काही स्त्रियांमध्ये पैशाबद्दल अतिशय असंतुलित दृष्टिकोन असतो. पैशाची गरज आणि पैशाची हाव यामध्ये फरक न कळणं ही मोठी अडचण आहे. ज्या स्त्रीला सतत अधिकाधिक संपत्ती हवी असते, जिच्या अपेक्षा वास्तवापेक्षा फार मोठ्या असतात, ती संसार नीट सांभाळू शकत नाही. पैशासाठी सतत तक्रार, तुलना आणि दबाव टाकणं हे नवऱ्याला मानसिकदृष्ट्या खचवणारं ठरतं. अशावेळी संसारात समाधान न राहता फक्त असमाधानच वाढतं. माहेरचा अतिहस्तक्षेप हीही अनेक घरांच्या नाशाचं कारण ठरतं. ज्या स्त्रीला सतत माहेरच्यांचं ऐकून सासरच्या लोकांशी भांडण करायची सवय असते, ती दोन्ही बाजूंमध्ये विष पेरते. प्रत्येक घराच्या काही रीतिरिवाज, काही नियम असतात. ते समजून घेण्याऐवजी जर सतत तुलना, तक्रार आणि विरोध केला गेला, तर घरातील नात्यांमध्ये दरी निर्माण होते.
परपुरुषाशी संबंध ठेवणं हा तर केवळ स्वार्थ नाही, तर स्वतःच्या संसाराशी केलेला मोठा विश्वासघात असतो. अशा वागणुकीमुळे केवळ नवऱ्याचं नव्हे, तर संपूर्ण कुटुंबाचं आयुष्य उद्ध्वस्त होतं. ही कृती कोणत्याही परिस्थितीत योग्य ठरू शकत नाही आणि तिचं फळ शेवटी दुःखच असतं. काही स्त्रियांमध्ये पतीचं म्हणणं ऐकून घेण्यास पूर्णपणे नकार देतात. प्रत्येक गोष्टीला विरोध करणं, सतत वाद घालणं आणि स्वतःच बरोबर असण्याचा हट्ट धरून बसणं यामुळे घरात संवादच संपतो. संवाद नसेल तर समजूत कशी होणार? अशा घरात प्रेमाऐवजी संघर्षच वाढत जातो. स्वार्थी वृत्तीची आणखी एक गंभीर खूण म्हणजे सासरच्या घरातून पैसे किंवा मौल्यवान वस्तू चोरून माहेरकडे देणं. हे केवळ आर्थिक नुकसान नाही, तर विश्वासाचा भंग आहे. ज्या घरात विश्वास तुटतो, तिथे लक्ष्मी टिकून राहत नाही, हे अनुभवाने सिद्ध झालेलं सत्य आहे. सतत माहेरी जाणं, सासरच्या जबाबदाऱ्यांपासून पळ काढणं आणि घराकडे दुर्लक्ष करणं हेही संसारातील अडथळे वाढवणारं ठरतं. विवाहानंतर स्त्रीने पूर्णपणे माहेर तोडावं असं नाही, पण संतुलन राखणं अत्यंत गरजेचं असतं. जेव्हा हे संतुलन बिघडतं, तेव्हा घरात अस्थिरता निर्माण होते. ज्या स्त्रीला पतीचा आदर करायचाच नसतो, जी त्याला गृहीत धरते, ती प्रत्यक्षात स्वतःचाच विचार करत असते. आदर ही नात्यांची मुळं असतात. मुळंच कमकुवत असतील तर नात्याचं झाड उभं कसं राहणार? काही स्त्रियांना कोणत्याही कौटुंबिक वातावरणाशी जुळवून घेऊ शकत नाहीत. थोडी अडचण आली की पळ काढणं, सतत तक्रार करणं आणि स्वतःला कायम बळी समजणं यामुळे घरात नकारात्मकता वाढते. संसार म्हणजे फक्त सोयीचा करार नाही, तर समजूत, त्याग आणि जुळवून घेण्याची तयारी असते. सासरच्या घरातील गोष्टी बाहेर जाऊन सांगणं, माहेर किंवा इतर लोकांमध्ये सासरच्या लोकांची निंदा करणं हे घरातील प्रतिष्ठेला धक्का देणारं असतं. अशा वागणुकीमुळे घरातील लोकांमध्ये कटुता वाढते आणि पुन्हा एकत्र येणं कठीण होतं. नवऱ्याच्या सासरच्या लोकांचा सतत इतरांसमोर अपमान करणं हेही स्वार्थी वृत्तीचं लक्षण आहे. यामुळे नवरा दोन आघाड्यांवर अडकतो आणि मानसिकदृष्ट्या तुटतो. घरातील कामांकडे दुर्लक्ष करून सतत बाहेर गप्पा मारत बसणं, शेजारी किंवा नातेवाईकांकडे वेळ घालवणं हे घराच्या प्रगतीला अडथळा ठरतं. घर ही जबाबदारी आहे, ती ओझं समजून चालत नाही. अति मेकअप, दिखावेपणा आणि त्यावर होणारा अनावश्यक खर्च हे देखील आर्थिक असंतुलन निर्माण करतात. जेव्हा खर्च आणि उत्पन्न यामध्ये ताळमेळ राहत नाही, तेव्हा घरात ताण वाढतो. स्वयंपाक करण्यास कंटाळा, सतत बाहेरचं अन्न मागवणं आणि त्यावर होणारा खर्च यामुळे आरोग्य आणि आर्थिक दोन्ही समस्या निर्माण होतात. याचा परिणाम मुलांवर आणि पतीवरही होतो. नवऱ्याची कमाई मर्यादित असताना अवास्तव मागण्या करणं आणि त्या पूर्ण न झाल्या की भांडण उकरून काढणं हे अत्यंत स्वार्थी आणि अविचारी वागणूक ठरते. अशावेळी नवरा कितीही प्रयत्नशील असला तरी त्याचं मन खचत जातं. सतत रागीट, तापट स्वभाव, क्षुल्लक कारणांवरून भांडण काढणं आणि कायम असंतोषात जगणं हे स्वार्थी वृत्तीचं शेवटचं पण अत्यंत घातक लक्षण आहे. अशा स्त्रीला ना नवऱ्याचं दुःख दिसतं, ना सासू सासऱ्यांचं, ना संसाराचं भविष्य. म्हणूनच मित्रांनो, या सगळ्या गोष्टी कोणावर आरोप करण्यासाठी नाहीत, तर आत्मपरीक्षणासाठी आहेत. जेव्हा स्वार्थ, अहंकार आणि मतलबीपणा घरात प्रवेश करतो, तेव्हा सुख हळूहळू बाहेर पडतं. नात्यांमध्ये समजूत, आदर आणि संतुलन असेल तरच संसार खऱ्या अर्थाने सुखी होऊ शकतो.